नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. बघा मस्त आज आपण बनवत आहोत खानदेशी पद्धतीचे मस्त हे असे मिक्स डाळीचे फुनके. गरमागरम खूप छान लागतात हे, तर इकडे कढीसोबत खातात. तर चला मग वेळ न घालवता बघूया फुनक्यांची रेसिपी. तर मी इथे एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण कुठले एक वाटीचं माप घ्यायचं आहे. तर मी इथे घरगुती आपली वाटी घेत आहे. एक वाटीभर मी तुरीची डाळ घेत आहे, तूर डाळ. त्यानंतर एक वाटी चवळीची डाळ किंवा अख्खी चवळी येते ती टाकायची आहे. तर मी इथे अख्खी चवळी एक वाटी घेतली. अर्धी वाटी घेतलेली आहे चना डाळ म्हणजे हरभरा डाळ. त्यानंतर अर्धी वाटी घ्यायची आहे मूग डाळ. आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि डाळी आपल्याला स्वच्छ तीन चार पा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर डाळी बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि साधारण चार ते पाच तास आपल्याला भिजवायचे आहे डाळी. तर याच्यावर झाकण ठेवायचं आणि साधारण चार तास मी इथे डाळी भिजून घेते. चार तासानंतर बघा डाळी छान भिजलेल्या आहे, बघून घ्यायच्या व्यवस्थित भिजलेल्या आहे ना. तर याचं पाणी नितळून घ्यायचं चाळणीमध्ये टाकून. तर मी याचं पाणी काढून घेते आणि चाळणीत पाणी नितळायला ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर इथे मी घेत आहे आठ दहा तिखट हिरव्या मिरच्या आहे बारीकवाल्या, पंधरा लसूण पाकळ्या, दीड इंच आलं घेतलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये आलं लसूण मिरची टाकून घ्यायची आहे आणि डाळी टाकायची आहे थोडंसं, म्हणजे याचं वाटण व्हायला पाहिजे व्यवस्थित. तर मिक्स डाळी टाकून घ्यायच्या आणि पाणी न टाकता आपल्याला वाटायचं आहे. यामध्ये थोडंसं एक चमचा जिरं टाकून घेऊया आणि आता झाकण ठेवून मस्त याचं वाटण तयार करायचं. खूप बारीक नाही आणि खूप जाड पण नाही, असं हलकंसं रवाळ ठेवायचं आहे. तर हे सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये काढायचं आणि यामध्ये पाव चमचा हिंग टाकत आहे मी. हिंग टाकून घ्यायचा म्हणजे डाळी असतात ना पचायला हलक्या जातात. चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. माझ्याकडे एवढीच होती, जास्त टाकली तर अजून छान चव येते. त्यानंतर यामध्ये टाकायची आहे अर्धा चमचा हळद आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हातानेही करू शकतो, चमच्यानेही करू शकतो. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाच दहा मिनटात ठेवायचं आहे. न तुम्ही डाळी दळताना खूप पाणी टाकलं तर हे खूप पातळ होतं आणि खूप कोरडंही ठेवायचं नाही. डाळी दळ दळताना तुम्ही अगदी एक दोन चमचा पाणी टाकू शकता. इकडे बघा मी कढी बनवलेली आहे, कढी उकळत आहे आपली छान. आता इकडे पाच ते दहा मिनटानंतर हे पुन्हा डाळीचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं आणि आता आपण याचे फुनके बनवायला घेणार आहोत. तर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि स्टीमरच्या प्लेटला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, ती प्लेट ठेवून घ्यायची त्यानंतर आपण आता फुनके बनवून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही आकाराचे बनवू शकतात, गोल, चपटे, लांबोळके असे बनवून घ्यायचे किंवा मुटकुळे बनवतो तसे बनवू शकतो. तर मी इथे खूप असं कोरडं केलेलं नाही आहे पीठ किंवा असं पातळ नाही, मध्यम आहे पीठ, जेणेकरून फुनके शिजल्यानंतर असे कोरडे एकदम होत नाही, नाही तर ते घशात अडकतात. हलकेशी ही डाळ जी आहे वाटण थोडंसं सॉफ्ट आहे. याचे बघा मी असे मस्त हाताने असे फुनके वळून घेते. सगळे स्टीमरच्या चाळणीवर ठेवून घेत आहे. जेवढे मावतील तेवढे ठेवायचे, जाड बारीक तुम्हाला कसे आवडतात त्याप्रमाणे बनवून घ्यायचे, छोटे मोठे. आणि सगळे बनवून झाले की आपण यावर झाकण ठेवून आपल्याला फुल फ्लेमवर हे साधारण पंधरा मिनटं वाफून घ्यायचे आहे. तर यावर आता झाकण ठेवूया आणि फुल फ्लेम करून पंधरा मिनटानंतर चेक करूया. पंधरा मिनटानंतर गॅस बंद करायचा, झाकण काढायचं आणि चेक करायचं फुनके शिजलेले आहे का. जर चाकूला थोडं राहिलं तर अजून दोन चार मिनटं वाफून घ्यायचे. आता इथे हे फुनके तयार आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे फुनके कट करून तुम्ही तडका पण देऊ शकता, तेलात जिरं, मोहरी, तीळ, कढीपत्ता असं टाकून. पण इथे मी असंच फुनक्यावर तेल टाकून पण खायला छान लागतं गरम गरम, किंवा कढीमध्ये याचे तुम्ही असे पीसेस करून टाकून मस्त डीप करून खायचं. इकडे कढीसोबतच खातात, खूप छान लागते ही कढी फुनके. तोंडाला चव नसेल, काहीतरी छान असं खावंसं वाटत असेल आणि हाय प्रोटीनचं आहे, मस्त सगळ्या डाळी आहे मिक्स, मुलंही आवडीने खातात. अशा पद्धतीने हे आपलं कढी फुनके तयार झालेले आहे. गरमागरम खायचे मस्त, याचा आस्वाद घ्यायचा आणि रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करायचं आणि नक्की बनवून बघायचं. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. वेळावेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बाय बाय, भेटू नंतर पुन्हा.